ताऱ्यांसोबतची मुलं. खूप खूप वर्षांपूर्वी एक दयाळू आणि सुंदर असा सम्राट होता, ज्याचं अर्ध्या जगावर राज्य होतं. त्याच्या कधीच न संपणाऱ्या राज्यात एक सुंदर स्त्री राहत असे, लॅप्टिझा. लॅप्टिझा मेंढपाळाची मुलगी होती. तिचे चमकदार केस, मृदू मुलायम त्वचा तिला संपूर्ण राज्यातील सौंदर्यवान स्त्री बनवण्यास सक्षम होते. शहरातील प्रत्येकाला तिच्या सौंदर्याने भुरळ घातली होती, पक्षी, प्राणी आणि झाडांना सुद्धा. लॅप्टिझा फक्त सौंदर्यवानच नव्हती, तर ती दयाळूही होती. तिच्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येकाची ती काळजी घ्यायची. लॅप्टिझाचं सौंदर्य आणि दयाळूपणा इतका होता की तिच्यासाठी तारेही तुटून पडतील. आणि असाच एक तारा होती लीन.
लपतीचा, तुझं हृदय खूप चांगलं आहे. आम्ही तुला आकाशातून पाहत असतो. आम्हाला तुझ्या सौंदर्याची, दयाळूपणाची भुरळ पडलीये, म्हणून मी तुझ्यासाठी एक भेट आणलीये. कसली भेट? एक आशीर्वाद. तुझ्या लग्नानंतर सहाव्या महिन्यात तू आशीर्वादित होशील. तुला जुळी मुलं होतील. ते तुझी ताऱ्यांसोबतची मुलं असतील. ताऱ्यांसोबतची मुलं? हो, प्रत्येकाच्या कपाळावर एक चमकदार तारा असेल. ते कायम तुझ्या अवतीभोवती तुझं रक्षण करायला असतील. त्यांचे तारे त्यांची हत्यारं असतील. कोणीही त्यांना दुखवू शकणार नाही. ते सर्वात सुंदर आणि हुशार मुलं असतील या पृथ्वीवर.
एवढं बोलून लीन आकाशात अदृश्य झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी लॅप्टिझा तिचा मेंढ्यांचा कळप घेऊन जवळच्या कुरणात त्यांना चारायला नेत होती. तिने काही घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला. तिने वळून पाहिल्यानंतर तिला आश्चर्य वाटलं, कारण काही सैनिकांसोबत सम्राट तिच्याकडे येत होता. सम्राटाने लॅप्टिझाला पाहिलं आणि तो तिच्या प्रेमात पडला.
मला सांग की काय आहे तुझं नाव?
माझं नाव लपटीजा आहे.
आणि मग काय, सम्राट आपल्या घोड्यावरून खाली उतरला आणि लॅप्टिझासोबत खूप वेळ बोलला. सम्राट त्या सुंदर मेंढपाळ मुलीच्या प्रेमात पडला होता. त्याने तिला लग्नाची मागणी घातली. लॅप्टिझाही सम्राटाला पाहून प्रभावित झाली होती. तिने लग्नाला त्वरित होकार दिला. पण हे सहजासहजी घडणार नव्हतं. सम्राटाकडे एक अप्रामाणिक मंत्री होता, ज्याचं नाव होतं मुरिक. मुरिकची इच्छा होती की त्याच्या मुलीने सम्राज्ञी व्हावं. सम्राटाला त्या योजनांची जाणीव नसल्यामुळे तो त्याच्यावर खूप विश्वास ठेवायचा.
परंतु हे कसं होऊ शकतं? महालाची एक परंपरा आहे जी मोडली जाऊ शकत नाही. ही मुलगी तर एक मेंढपाळ आहे. जर हिला तुमच्याशी लग्न करायचं असेल तर बदल्यात हिने तुम्हाला काहीतरी मौल्यवान भेटवस्तू द्यायला हवी, तरच हे लग्न अगदी बरोबरीचं होईल.
पण ती एका मेंढपाळाची मुलगी आहे. तिच्याकडून काही मौल्यवान अपेक्षित ठेवणं योग्य नाहीये.
परंपरा ही परंपरा असते माझे सम्राट. अम, ही परंपरा मी नाही बनवली आणि तुम्ही सम्राट असल्या कारणाने तुम्हीही ती मोडू शकत नाही.
पण
<coughs> मी काही बोलू? माझ्याकडे देण्यासाठी काही मौल्यवान आहे. माझ्या लग्नाच्या सहा महिन्यानंतर मला दोन जुळी मुलं होतील, ज्यांच्या कपाळावर तारे असतील असा मला आशीर्वाद मिळाला आहे. ते अजिंक्य असतील. ते सदैव माझी आणि या साम्राज्याची रक्षा करतील.
ते आता आहेत का? आणि आम्ही कसं मान्य करायचं की तू खोटं बोलत नाहीयेस?
जर हे खोटं निघालं तर मला तुम्ही आजन्म कारावासात टाकू शकता.
काय? लॅप्टिझा नाही.
क्षमा करा सम्राट, मी सम्राज्ञी असो किंवा मेंढपाळ, शब्द हा शब्द असतो. मला माझ्या आशीर्वादावर विश्वास आहे आणि स्वतःवरही.
सम्राटाने मनाविरुद्ध असूनही ते मान्य केलं. अगदी दुसऱ्याच दिवशी लग्न पार पडलं. महाल आणि साम्राज्य अनेक दिवस हा आनंद साजरा करत होतं. मुरीक हे लग्न थांबवण्यासाठी एक शब्दही बोलू शकला नाही, पण तो मेंढपाळ मुलीकडून हार पत्करायला तयार नव्हता. काही महिने गेले. आता सहावा महिना येणार होता. मुरीकची अवस्था प्रत्येक जाणाऱ्या दिवसाबरोबर वाढत होती. अखेरीस त्याने शेवटची चाल आखली आणि आपल्याच साम्राज्याविरुद्ध ती चाल खेळली सुद्धा.
आम्ही तुझ्या साम्राज्यावर हल्ला करावा असं म्हणतोस, पण आम्ही तर हरू.
श्श्श, मला माहीत आहे, पण त्याने काय फरक पडतो? मी तुला दोन पोती सोन्याचं वचन दिलंय. एकदा का तुला पकडलं की मी तुला मुक्त करेन आणि तुला तुझं बक्षीस देईन. उद्या सहाव्या महिन्याचा शेवटचा दिवस आहे. मला सम्राट आणि साम्राज्ञीला वेगळं करायचं आहे. जा आता.
दुसऱ्या दिवशी सम्राटाला बातमी मिळाली की त्याच्या लोकांवर हल्ला झालाय. त्याला त्याच्या बायकोला सोडून नव्हतं जायचं, पण त्याच्या लोकांचं रक्षण करणं हे त्याचं कर्तव्य होतं.
तुम्ही गेलं पाहिजे प्रिया, माझी काळजी करू नका.
साहजिकच हल्लेखोर पकडले गेले. पण सम्राट जेव्हा बायकोकडे घाईने निघाला तेव्हा मुरीकने त्याला थांबवलं.
आज सहाव्या महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि सूर्य मावळतोय. अजून देखील ताऱ्यांसोबतच्या मुलांचा कसलाही मागमूस नाहीये. <laughs> शब्द हा शब्द असतो असंच म्हणाली होती ती.
मला फरक पडत नाही. मी तिला कारागृहात टाकणार नाहीये.
हा, मी समजू शकतो. साम्राज्ञी आपला शब्द पाळेल असं मला वाटतंय.
मी नाही पाळणार. हा माझ्या आणि साम्राज्याविरुद्धचा कट आहे. पण जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही तोपर्यंत मला कारावासातच राहावं लागेल.
साम्राज्याला धक्का बसला होता. अचानक बदललेली परिस्थिती पाहून प्रत्येकजण गोंधळून गेला. प्रत्येकजण, पण मुरिक? त्या रात्री तो महालातून लपतछपत बाहेर आला आणि समुद्राकडे चालू लागला.
ही तर निव्वळ जादू आहे. तुम्ही दोघे एकाच दिवसात कसे काय मोठे व्हाल? आता शांत राहा.
महालाला माहीत नव्हतं की लीनचा आशीर्वाद खरा ठरला होता. ताऱ्याने सम्राज्ञीला एक रात्र आधी जुळी मुलं दिली होती. मुरिकने हे सगळं पाहिलं होतं. लॅप्टिझाने आपल्या शेजारीच मुलांना झोपवलं होतं आणि ती झोपी गेली होती. पण ते तिथे नाहीत हे तिला सकाळी कळलं. मुरिकला वाटत होतं की तारे असलेली ही मुलं दूर जावीत, खूप खूप दूर. त्याने आधीच त्यांचं नशीब ठरवून टाकलं होतं. त्यांनी दोन्ही मुलांना नावे ठेवलं आणि कठोर हृदयीप्रमाणे नाव अथांग सागरात ढकलून दिली.
<laughs> आता माझी मुलगी साम्राज्ञी होईल आणि मी अर्ध्या जगावर राज्य करेन. मी त्या मेंढपाळणीला आणि तिच्या तारे असलेल्या मुलांना माझ्या नियोजनावर पाणी ओतू देणार नाही.
नाव कित्येक तास तरंगत राहिली आणि शेवटी वादळात सापडली. लाटा बलाढ्य आणि खवळलेल्या होत्या. त्या जोरात नाव हलवत होत्या, पण मुलं प्रवासाचा आनंद लुटत होती. एक मोठी लाट आली आणि तिने नावेला खवळलेल्या पाण्यात ढकललं. पण ताऱ्यांसोबतची ती मुलं बुडण्याऐवजी दोन लहान माशांमध्ये रूपांतरित झाली. त्यांनी नावेतून उडी मारली आणि ते समुद्रात पोहू लागले. आणि इकडे महालामध्ये
मला तुमचं दुःख कळतंय सम्राट, परंतु तुमची जनता तुमच्याकडे आशेच्या आणि स्वप्नांच्या नजरेने पाहते. तुम्हाला त्यांचा विचार करावा लागेल. तुम्ही पुन्हा लग्न करायलाच हवं.
मुरिक, मी पुन्हा लग्न करणार नाहीये.
फक्त फक्त तुमच्या जनतेसाठी सम्राट. तुमच्याशी खोटं बोलणारे ते नव्हते, मग त्यांना विना साम्राज्ञीचं का राहू द्यायचं?
आह, मला माहिती नाही.
मी मी एक सुचवू का सम्राट? तुम्ही माझ्या मुलीशी का लग्न करीत नाही? तिला सगळं काही माहीत आहे आणि तिला तुमचं दुःख देखील कळतं.
आह, तुम्हाला जे करायचंय ते करा मुरिक. मला काही फरक पडत नाही.
एक क्षणही वाया न घालवता मुरिकने सगळी तयारी केली. लग्न त्याच आठवड्यात होणार होतं. काही दिवसानंतर मासेमारांना त्यांच्या जाळ्यात दोन चमकदार मासे सापडले.
चला, हे सम्राटांना सादर करू.
हो, आज त्यांचं लग्न आहे. ही त्यांच्यासाठी एक चांगली भेट होईल.
नाही, थांबा, आम्हाला मारू नका.
हे मासे बोलू शकतात?
हो, आम्ही सामान्य मासे नाही आहोत. कृपा करून आम्हाला मारू नका.
मग आम्ही तुमच्यासोबत काय करावं ते तरी सांगा.
एक मोठं भांडं घ्या आणि ते गोड्या पाण्याने भरा. आम्ही त्यात थोडं पोहल्यानंतर आम्हाला गवतावर ठेवा आणि सुकू द्या.
हं?
अं?
मासेमारांनी सांगितल्याप्रमाणे केलं. काहीही झालं तरी ते बोलके मासे होते. थोडं पोहून झाल्यानंतर त्या माशांना गवतावर सुकण्यासाठी ठेवलं. जेव्हा ते पूर्णपणे सुकले, ते मासे तरुण मुलांमध्ये रूपांतरित झाले. ते दोघे खूप सुंदर होते आणि त्यांच्या कपाळावर तारे होते.
कोण कोण आहात तुम्ही?
आम्ही राजकुमार आहोत. आम्ही सम्राट आणि सम्राज्ञी लॅप्टिझाची मुलं आहोत.
ओ, मला माहिती होतं आमची साम्राज्ञी खोटं बोलणारच नाही.
लग्न सोहळा पार पडण्यापूर्वी आपण महालात पोहोचलं पाहिजे.
तुम्ही तुमची डोकी झाकून घ्या. तुमचे तारे कोणालाच दिसता कामा नयेत. आम्ही तुम्हाला महालात घेऊन जातो.
महालात गर्दी जमली होती. प्रत्येकजण सोहळ्याची वाट पाहत होता, पण कोणीच आनंदी नव्हतं, ना महाल ना सम्राट.
सर्वांनी शांत व्हा. आपणा सर्वांना माहीत आहे की सम्राटाने माझ्या मुलीशी लग्न करायचं ठरवलं आहे. आता आपण
थांबा!
थांबा!
कोण आहात तुम्ही आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या दरबारात येऊन माझ्या मंत्र्यांच्या बोलण्यामध्ये व्यत्यय आणण्याची? आम्ही तुमचीच मुलं आहोत बाबा, तुमची मुलं, ताऱ्यांसोबतची मुलं. अं, काय? हे कसं काय शक्य आहे?
या माणसाने, तुमच्या विश्वासू मंत्र्याने आम्हाला मरण्यासाठी सोडून दिलं होतं, जेणेकरून त्याला त्याच्या मुलीला साम्राज्ञी बनवता यावं. त्याला राज्य करायचं होतं, पण तो हे विसरला की आम्हाला ताऱ्याचा आशीर्वाद मिळालेला आहे. तो आम्हाला मारू शकत नाही.
मोरेक, हे खरं आहे का?
अ, म- म- मी मी ते म- ब-
पकडा याला. अरे वा, माझ्या मुलांनो, या माझ्याजवळ.
सम्राटाने तात्काळ लॅप्टिझाला कारावासातून सोडवून बाहेर आणलं. तिने तिच्या मुलांना मिठी मारली. लीन ताराचं बरोबरच होतं. ही मुलं चांगुलपणातून जन्माला आली होती आणि चांगुलपणा वाईटाविरुद्ध जिंकतोच जिंकतो. सम्राट आणि सम्राज्ञी लॅप्टिझाने अनेक वर्ष राज्य केलं. त्यांच्यानंतर त्यांच्या ताऱ्यांसोबतच्या मुलांनी राज्य केलं. समाप्त.